नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की gharkul yojana म्हणजेच की आता राज्यांमध्ये राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीणच्या अंतर्गत घरकुलच्या लाभासाठी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ह्या जी आर नुसार राज्यांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. म्हणजेच की आता जी आर आता आला, परंतु अद्यापही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये यांच्यासाठी दिलं जाणारं अतिरिक्त अनुदान आलेलं नव्हतं. हेच अतिरिक्त अनुदान आता वितरण करण्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून हालचाली सुरू झालेली आहे. म्हणजेच की आता अनुदान खात्यात येणार का असं बरेचसे प्रश्न विचारले जात आहे किंवा पन्नास हजार रुपयाचं जे अनुदान हे कशा प्रकारे वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच की आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता या संदर्भातील थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊया की म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागाचे तीन जी आर काढण्यात आले. या तीन जी आरच्या माध्यमातून आता अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील किंवा या तिन्ही प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून दिलं जाणारे अतिरिक्त अनुदान वितरित करण्यासाठी लेखाशीर्ष उघडण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की बऱ्याच जणांना लेखाशीर्ष माहीत नसेल व कुठल्याही योजनेचं अनुदान वगैरे वितरण करण्यासाठी खर्चाचा जो काही ताडजोडा ठेवला आहे याच्या अकाउंटमधून ठेवला आहे, म्हणजेच की आता त्याच्यासाठी निधी दिला जात आहे. म्हणजेच की बाबीवरील होणारा खर्च जमा आता त्यांच्यावरील झालेला खर्च असेल व तडमेळा असेल किंवा बऱ्याच साऱ्या अंतर्गत हे निधी वितरित केला जाईल. या अंतर्गत निधीच्या माध्यमातून हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. लेखाशीर्ष निर्माण झाला या अंतर्गत पुढे वित्त विभागाला मागणी केली जाणार आहे की लेखाशीर्ष अनुदान कसं दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता पन्नास हजारची फो तोडजोड ही करण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी आता हे लाभार्थी घरकुलसाठी पात्र होत आहे. अशा लाभार्थ्यांचे पी एम सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आपल्या घरावरती सोलार बसवल्या. आता यांच्यासाठी आणखीन एक नवीन योजना म्हणजेच की स्मार्ट सोलार योजना म्हणजे की स्मार्ट योजना. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत घरावरती सोलार बसवण्यासाठी पन्नास हजारच्या अनुदानापैकी पंधरा हजार रुपयाचं अनुदान हे सोलार बसवण्यासाठी पूरक अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच की उर्वरित पस्तीस हजार रुपयाचं जे अनुदान आहे त्यांच्या लाभार्थ्यांच्या घरकुलच्या बांधकामासाठी दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता पस्तीस हजार आणि सोलारसाठी पंधरा हजार असे मिळून पन्नास हजार वाढीव अनुदान दिले जाणार आहे. परंतु आता लेखाशीर्ष बनवण्यासाठी म्हणजेच की निवडणुकांच्या आचारसंहिता संपल्यानंतर वितरित केला जाईल. आता आचारसंहिता अशा प्रकारच्या लेखाशीर्ष अंतर्गत अशा प्रकारच्या डायरेक्ट बेनिफिट निधी वितरित केला जाऊ शकत नाही. हा निधी निवडणुकांच्या आचारसंहिता संपल्यानंतर वितरित केला जाईल. वितरित करण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबी म्हणजेच की लेखाशीर्ष तयार करण्यात आलेले आहे व लवकरच निधीची मागणी केली जाईल. यांच्यामध्ये बजेटची तादी यांची तरतूद केली जाईल व सर्वसाधारण मार्च नंतर या साधारणपणे नोव्हेंबर महिना आहे व जानेवारी पर्यंत किंवा फेब्रुवारी एकतीस जानेवारी पर्यंत हा निवडणुका चालणार आहे. परंतु आता निवडणुका झाल्यानंतर पुढेही काही कालावधी जाऊ शकतो. बजेटमध्ये यांची तरतूद झाल्यानंतर हे पैसे म्हणजेच की वितरणाची प्रक्रिया सुरुवात होऊ शकते.